नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CA marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. सुनेने सासूची हत्या केली आणि त्यानंतर मृतदेह गोणीत भरला. CCTV कॅमेऱ्यामध्ये हे कृत्य कैद करण्यात आलेलं आहे. पण असं का घडलं हा प्रश्न सगळ्यांनाच पडत आहे. तर त्याबाबत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्णरित्या माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तत्पूर्वी तुम्ही CM marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेले अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. जालना शहरामधील भोकरदन नाका परिसरातील प्रियदर्शनी कॉलनी येथे सुनेने सासूची हत्या करून मृतदेह गोणीत भरून ठेवल्याचा धक्कादायक प्रकार बुधवारी 2 एप्रिल 2025 रोजी उघडकीस आला. सासूची हत्या करून संशयित सून पहाटे फरार झाली आहे. शहरातील प्रियदर्शनी कॉलनी येथे शिनगारे कुटुंब भाड्याने राहतात. 6 महिन्यांपूर्वी आकाश संजय शिनगारे, राहणार वावरे अंतरवली, तालुका गेवराई, जिल्हा बीड यांचा परभणी येथील प्रतीक्षासोबत विवाह झाला. आकाश हा खासगी नोकरीनिमित्त लातूर येथे राहतो, तर प्रतीक्षा ही सासू सवितासोबत जालन्यात राहत होती. 2 एप्रिल 2025 रोजी पहाटे सासू सविता हिचा भिंतीवर डोके आपटून सून प्रतीक्षा हिने खून केला. त्यानंतर मयत सविताचा मृतदेह गोणीत भरून घेऊन जाण्याचा प्रयत्न देखील तिने केला, मात्र तिला मृतदेह घेऊन जाता आला नाही. दरम्यान संशयित प्रतीक्षा शिनगारे ही पहाटे 5 वाजून 28 मिनिटांनी घरातून बाहेर पडताना CCTV कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. प्रतीक्षा शिनगारे ही साथीदारांच्या मदतीने दुचाकीवरून फरार झालेली असून तिला शोधण्यासाठी पोलिसांची 2 पथके रवाना झालेली आहेत. तर या भयंकर कृत्याबाबत तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या CM marathi news चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.